वृश्चिक राशी तुम्हाला तुमच्या मुलांचे सुख मिळणार का नाही, त्रास होणार की सुख मिळणार? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशी म्हणजेच वैदिक ज्योतिषानुसार ज्यांच्या जन्मकाळी चंद्र वृश्चिक राशीत होता. ही एक जलतत्वाशी निगडीत स्थिर रास आहे आणि तिचे स्वामी ग्रह आहेत मंगल. वृश्चिक राशीच्या जातकांचा स्वभाव प्रखर, सूड घेतल्यासारखा, कठोर पण भावनिक देखील असतो. ही रास मूलतः अंतर्मुख, खोलवर विचार करणारी आणि गूढतेकडे झुकणारी असते. मात्र जेव्हा आपण मुलांचे सुख म्हणजेच संततीसंबंधी अनुभव, अपेक्षा, समस्या आणि समाधान याचा विचार करतो, तेव्हा त्यासाठी प्रामुख्याने पंचम भाव, गुरुग्रह, पंचमेश आणि संततीकारक ग्रह यांचा अभ्यास करणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. एक. पंचम भावाचे महत्त्व व वृश्चिक राशीतील स्थान. पंचम भाव संतती, सर्जनशीलता, बुद्धी, विद्या, भविष्यकालीन योजना, पुनर्जन्म, पापपुण्य. वृश्चिक राशीसाठी पंचम भाव येतो मीन राशीत आणि याचा स्वामी ग्रह आहे गुरु बृहस्पती. याचा अर्थ वृश्चिक राशीच्या जातकांसाठी मुलांबाबतचा दृष्टिकोन हा भावनात्मक, आध्यात्मिक आणि विश्लेषणात्मक असतो. सकारात्मक गुणधर्म, मूल जन्मले तर त्यांच्यावर प्रेम, त्यांचा उत्कर्ष पाहून समाधान, संततीसाठी त्याग करण्याची तयारी, मुलांना उत्तम शिकवण देण्याची वृत्ती. नकारात्मक शक्यता, गुरु कमजोर असल्यास मूलप्राप्तीचा विलंब, केतूचा पंचमस्थानी प्रभाव असल्यास मुले बंडखोर, ऐकणार नाहीत. पंचमेश अगर षष्ठ अष्टम स्थानात गेला असल्यास मुलांबाबत चिंता वाढते. दोन. गुरु ग्रहाचा प्रभाव, संततीकारक ग्रह. गुरुची भूमिका. गुरु हा संततीचा मुख्य कारक ग्रह आहे. त्याची स्थिरता, बळ आणि स्थान यांच्या आधारे मूलप्राप्ती, मुलांशी असलेले संबंध आणि त्यांच्या जीवनातील यश अपयश ठरते. बळकट गुरु असल्यास वेळेत मूलप्राप्ती होते, संतती यशस्वी होते, आपुलकीचे आणि शांत संबंध. दुर्बल गुरु असल्यास मूलप्राप्ती उशिरा होते, मूल कमी होतं किंवा होणारच नाही. संततीच्या आरोग्य, शिक्षणाबाबत चिंता. वृश्चिक राशीसाठी गुरु पंचम स्थानाचा स्वामी असतो, म्हणून गुरुची दशा, अंतर्दशा चालू असताना संतती संबंधित घटनांमध्ये महत्त्वाचे बदल होतात. तीन. वृश्चिक राशीच्या पत्रिकेत संभाव्य ग्रहयोग. शुभ योग, गुरु पंचम भावात, त्रिकोणात किंवा केंद्रात स्थित असल्यास संतती सुख उत्तम. गुरु चंद्र युती किंवा दृष्टीयोग असल्यास संततीबाबत भावनिक आणि संतुलित दृष्टिकोन. पंचमेश उत्तम स्थानी असल्यास गुणवान, हुशार संतती. अशुभ योग, राहू केतू पंचम स्थानात असल्यास मूल उशिरा होणे, मुलांच्या वर्तनात अडचणी, अपत्यवियोग किंवा मानसिक तणाव. शनीचा पंचमेशावर प्रभाव असल्यास मूलप्राप्तीत विलंब, मुलांशी दुरावा, वयात असमाधान. मंगळ शुक्र योग जर षष्ठ अष्टम स्थानी असेल, मूल जन्मतः त्रासदायक परिस्थिती, शस्त्रक्रिया, अपत्यास आरोग्य संकट.
चार. गोचर ग्रहांचा सध्याचा प्रभाव मे दोन हजार पंचवीस. गुरु. सध्या गुरु मेष राशीत आहे, म्हणजे वृश्चिक राशीच्या सहाव्या स्थानी. सहावा भाव हा आरोग्य व संघर्षांचा असतो. त्यामुळे सध्या संततीसंदर्भात काही काळजी किंवा मूलसंबंधित वैद्यकीय तपासण्या सुरू असतील. शनी. शनी कुंभ राशीत म्हणजेच वृश्चिक राशीच्या चतुर्थ भावात. शनीच्या या स्थितीमुळे घरातील वातावरण अधिक कठोर आणि शिस्तप्रिय असू शकते. मुलांशी दूरत्व जाणवू शकते. राहू केतू. राहू मीनमध्ये पंचम भाव आणि केतू कन्यामध्ये असल्यास मुलांच्या वर्तनाबाबत चिंता, अभ्यासात मन न लागणे, पालक अपत्य संवादात तणाव. पाच. दशा विचार, महादशा व अंतर्दशा आणि संतती. संततीबाबत घडामोडी प्रामुख्याने गुरु, शुक्र, चंद्र आणि पंचमेश यांच्या दशेत घडतात. उदाहरणार्थ गुरु महादशा संतती प्राप्ती, संततीच्या आयुष्यात महत्त्वाचे बदल. राहू महादशा अशुभ घटनांचा संभाव. शनी महादशा विलंब, कर्मकठीण अनुभव. सहा. संततीबाबत संभाव्य त्रास. वृश्चिक राशीच्या जातकांना संततीबाबत काही विशेष प्रकारचे त्रास जाणवू शकतात. मूल होण्यास विलंब, मूल झाल्यानंतर आरोग्यविषयक चिंता, मुलांचे शैक्षणिक अपयश, मुलांचे मन हट्टी किंवा बंडखोर होणे, मानसशास्त्रीय दुरावा. सात. समाधान मिळण्याची शक्यता. जर गुरु बळकट असेल, शनी अनुकूल स्थानात असेल, पंचमेश शुभ ग्रहांकडून दृष्ट असेल तर वृश्चिक राशीच्या जातकांना नक्कीच मुलांचे सुख प्राप्त होईल. विशेषतः गुरु वक्री नसेल आणि शुभ गोचरीत असेल. पंचम भावात शुभग्रह असल्यास चंद्र पंचमेशाशी युतीत असेल तर संततीबाबत समाधानकारक अनुभव येतील. अपत्यही हुशार, धार्मिक किंवा कलात्मक प्रकृतीचं असेल. आठ. ज्योतिषशास्त्रीय उपाय. मूलप्राप्तीसाठी ओम नमो भगवते जगत्प्रसूत्यै नमः या मंत्राचा रोज एकशे अठरा वेळा जप. गुरुवारी व्रत व गोड अन्नदान. पीतांबर धारण करून बृहस्पतीला आळवणे. संततीच्या कल्याणासाठी संतान गोपाल मंत्र. ओम देवकीसुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वामह शरणगत. प्रत्येक पौर्णिमेस चंद्र दर्शन करून चंद्र स्तोत्र पठण. बालकृष्णाची पूजा व नैवेद्य. नऊ. पालकत्वातील यश. वृश्चिक राशीचा दृष्टिकोन. वृश्चिक राशीचे पालक कठोरपण भावनिक, मुलांसाठी अत्यंत रक्षणपर, उच्च शिक्षण व शिस्तीवर भर. पालकत्वासाठी सल्ला, मुलांना त्यांच्या पद्धतीने व्यक्त होऊ द्या. त्यांच्यावर कठोर नियंत्रण न ठेवता संवाद वाढवा. त्यांच्यासोबत वेळ घालवा, मैत्रीपूर्ण नातं ठेवा. दहा. वृश्चिक राशीच्या जातकांना मुलांचे सुख मिळण्याची शक्यता आहे, परंतु काही विशेष ग्रहस्थिती आणि गोचरकाळ त्रासदायक ठरू शकतो. गुरु जर बळकट असेल, पंचम भाव शुद्ध असेल आणि शनीचा प्रतिकूल प्रभाव नसेल तर अपत्यप्राप्ती आणि मुलांशी असलेले नाते खूप सुंदर आणि समाधानकारक ठरू शकते. जर त्रास जाणवत असेल तर योग्य उपाय, मंत्रजप, व्रत आणि आध्यात्मिक श्रद्धा यांच्या मदतीने त्या अडचणींवर मात करता येते.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.